ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दोन्ही गटांनी परस्पर विरोधी फिर्यादी दिल्या आहेत. त्यानुसार पोलिसांनी चौदा जणांवर गुन्हे दाखल केले. आदित्य श्रीराम वैद्य, वय वर्ष एकवीस, राहणार वैद्य सहनिवास, झुंजार चौक, गावभाग, सांगली यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार प्रियकर व प्रेयसी यांच्यातील भांडण सोडवण्यास गेल्या पाच जणांना आठ जणांनी काठी आणि लाथाबुक्क्यांनी बदडून काढले. ही घटना नदीकाठी स्वामी समर्थ घाटावर घडली. वैद्य यांनी शहर पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार अरबाज मुजावर आणि त्याच्या अनोळखी आठ साथीदारांवर गुन्हे दाखल केले. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आदित्य वैद्य, प्रथमेश सातपुते हे दोघे मित्र आहेत. प्रथमेशची मैत्रीण आणि तिचा सध्याचा प्रियकर अरबाज मुजावर यांच्यात रविवारी रात्री समर्थ घाटावर वाद सुरू होता. त्यावेळी अरबाजने तिला मारहाण सुरू केली. या दरम्यान त्याच परिसरात असणारे आदित्य आणि प्रथमेश तसेच त्यांचे मित्र स्वयं, सुमित आणि हेमंत हे मारहाण थांबवण्यासाठी धावले. त्यावेळी अरबाजने आमच्या भांडणात तुम्ही मध्ये का आलात असा जाब विचारला. आपल्या आठ साथीदारांना बोलावून घेतलं. या सर्वांनी आदित्य व त्याच्या मित्रांना लाथाबुक्क्यांनी आणि काठीने मारहाण केली. आदित्य याच्या दुचाकीचीही तोडफोड केली. त्यात गाडीचे दहा हजाराचे नुकसान झाले. दरम्यान याच प्रकरणात अरबाज अनवर मुजावर, वय वर्ष एकवीस, राहणार नेहरू नगर, लवली सर्कल, संजय नगर, सांगली यानेही फिर्याद दिली. त्यानुसार अरबाज आणि त्याची प्रेयसी लग्न करणार होते, पण घरच्यांच्या विरोधामुळे दोघांचे ब्रेकअप झाले. त्याची प्रेयसी ही प्रथमेश याची पूर्वीची मैत्रीण होती. अरबाज हा आपल्या मैत्रिणीला त्रास देत आहे असा प्रथमेशचा गैरसमज झाला होता. त्यामुळे त्याने सहा साथीदारांसह समर्थ घाटावर येऊन अरबाजला काठीने मारहाण केली. त्यावेळी अरबाजला वाचवण्यासाठी त्याचे वडील आणि मावस भाऊ आले. त्यांनाही संशयितांनी काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. पोलिसांनी दोन्ही बाजूकडील चौदा संशयितांवर गुन्हे दाखल केले. असे अशा युद्धाची पहिलीच वेळ असेल याची संपूर्ण सांगली जिल्ह्यात चर्चा आहे.